सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील वाढती वाहतूक कोंडी, अडथळे, पादचारी मार्गावरील अतिक्रमणे व व्यावसायिक अनधिकृत बांधकामे दूर करण्याच्या उद्देशाने आज 100 फुटी रोड परिसरात व्यापक अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. ही कारवाई महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी भाप्रसे यांच्या थेट आदेशानुसार आणि प्रत्यक्ष उपस्थितीत पार पडली. मोहीम प्रभावी व्हावी म्हणून दोन स्वतंत्र, प्रशिक्षित आणि सुसज्ज पथकांची रचना करण्यात आली होती. दोन्ही पथकांनी अत्यंत सुनियोजित आणि शांततेत मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे हटवून रस्ते त्वरित मोकळे केले. Satark Live News करिता सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित निर्मळे.